या मालिकेच्या आजच्या भागात प्रेक्षकांनो खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट मालिकेमध्ये आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदाशिवने आता इकडे प्रिया आपली मुलगी नसल्याचं सगळ्यांच्या मुलगी असल्याचं सगळ्यांच्या समोर सांगितलंय. नक्की असं काय घडलंय? पुराव्यासकट प्रियाच आपली मुलगी आहे हे सदाशिवने का दावा केलाय? जेलमधून आल्यावरती सदाशिवच्या समोर असं काय सत्य आलंय की ज्याच्यामुळे सदाशिवने प्रियाच आपली मुलगी असल्याचा दावा केलेला आहे? सगळं सगळं पाहूया आणि सुभेदारांच्या समोर आता सत्य कसं उलगडले हे पण पाहू. प्रेक्षकांनो, सदाशिव जेलमधून सुटून घरी आलेला आहे. तो मैनावतीला सांगतोय, मैनावती आपल्याकडे सोन्याचं अंड देणारी कोंबडी गावले. यावरती मैनावती दार लावते आणि कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती सदाशिव सांगायला लागतो, खरं सांगू का तर जेलमध्ये जाणं माझ्या आत्तापर्यंत इतकं फायद्याचं कधीच नव्हतं. त्यावरती मैनावती म्हणते, काय झालं? यावरती आता सदाशिव पैसे काढून दाखवतो आणि हे बघ हे बघ पैसे, कोऱ्या करकरीत नोटा बघतेस का? असं म्हटल्यावरती ती सांगते, ह्या नोटा कुणी दिल्या? यावरती आता तो माणूस सांग म्हणजे सदाशिव सांगायला लागतो, कोण माणूस होता माहित नाही, पण त्या माणसाने येऊन आता इकडे मला खूप मोठं घबाड दिलेलं आहे आणि हे घबाड देण्यासाठी त्यांनी आता फक्त एकच काम करायला सांगितलंय. मैनावती म्हणते, काय काम करायला सांगितलंय आणि कोण माणूस? मग फ्लॅशबॅकमध्ये सदाशिव सांगायला लागतो पुढचा सगळा घडलेला. सदाशिव सांगतो, मी ज्या वेळेला आता जेलमधून बाहेर पडलोय, एक माणूस मला भेटायला आलेला. आता प्रेक्षकांनो, महिपत सदाशिवला भेटायला आलाय. त्याने सदाशिवला खूप सारे पैसे दिलेले आहेत आणि खूप सारे पैसे देऊन त्याला एक महत्वाचं काम करायला सांगितलेलं आहे. आता मात्र सदाशिव हे काम मैनावतीला सांगतो आणि मैनावती म्हणते, का हो असं का सांगितलं असेल? यावरती तो म्हणतो, काय करायचंय आपल्याला? तोपर्यंत इकडे आता महिपत नागराजला फोन लावतो आणि नागराज शेठ, ही तरी आपली खेळी बरोबर पडणार आहे ना? या आपल्या खेळीला काही प्रॉब्लेम होणार नाहीये ना? यावरती नागराज म्हणतो, नाही महिपत शेठ, अजिबात चिंता करू नका, मला नाही वाटत की या खेळीला काही आपल्याला प्रॉब्लेम होईल. काही झालं तरी सुद्धा ही खेळी आपली आडवी पडता कामाच नाही. म्हणजे काय माहितीये का, काही झालं तरी आता तो सदाशिव आणि मैनावती हे पैशाला इतकी हपरी माणसं आहेत ना की काही झालं तरी ते आपलं काम करतील. यावरती तो म्हणतो, हे बघा तुम्ही पैसे देत चला आणि जे काम आपल्याला हवे ते करून घ्या. इकडे प्रेक्षकांनो, महिपतने सदाशिवला पैसे दिल्यावर ती मैनावतीला हाऊस ती आता सदाशिवला घेऊन महिपतकडे आले आणि महिपतला विचारते आहे, म्हणजे तुम्ही असं का मला सांगितलं? आता महिपत विचार करतो, नागराज शेठ बरोबर बोलले होते, ही आता बाय बाई जामच म्हणजे सेम टू सेम प्रियाची आई आहे, प्रियाच्या वर्तान हिची आता गोष्ट चालू आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते मैनावती म्हणजे ठीक आहे, आम्ही तुम्ही सांगितले ते करू, पण जरा जास्त पैसे मिळाले तर. महिपत म्हणतो, काम झाले की पैसे मिळणार. सदाशिव म्हणतो, मैनावती तुला बोललो होतो ना मी, शेठ जाम मोठे आहेत, ते काय आपल्याला अडवणार आहेत का? काम झाल्यावरती आपल्याला आपले पैसे मिळणार आहेत, तुझं पण आपलं काहीतरी मैनावती. असं म्हणत चिडलेला सदाशिव मैनावतीच्या अंगावरती धावून जातो आणि मैनावती सांगते, ठीक आहे ठीक आहे. तो सांगतो, माफ करा शेठ, अहो तिला काही कळत नाही, पण मला कळेल का तुम्ही असं का सांगितलं? यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो, काही नाही, हे माझा तिच्याकडून बदला घ्यायचा आहे, जामच आगाऊ पोरगी आहे. मैनावती म्हणते ही गोष्ट खरी आहे हा. आणि महिपत म्हणतो काम चोख झालं पाहिजे. मैनावती म्हणते काळजीच करू नका, मुळातच तिच्या आणि आमच्या सवयी इतक्या मिळतात ना का ती आमची पोरगी म्हणून तिला कोणी स्वीकार करेल. प्रेक्षकांनो, आता आपल्याला समजलेलं आहे की इकडे खूप मोठं काम जे काही महिपतने दिलेलं आहे मैनावती आणि सदाशिवला, ते काम दुसरं तिसरं कसलंच नसून ते काम म्हणजे आता इकडे प्रियाला सगळ्यांच्या समोर आपली मुलगी सिद्ध करणं. पण प्रेक्षकांनो, इकडे आता मैनावती हुशार आहे, ती विचारते करते की आमच्या बोलण्यावरती कोण विश्वास ठेवणार. महिपत सांगायला लागतो कोण ठेवणार म्हणजे तुम्हाला पुरावाच तसा देणार आहे मी. तो पुरावा एकदा का तुम्ही सादर केलात की सगळ्यांच्या समोर तीच तुमची मुलगी आहे हे सिद्ध व्हायला देव पण नकार देऊ शकत नाही. यावरती सदाशिव म्हणतो साहेब साहेब चिंताच करू नका, तुम्ही फक्त आम्हाला तो पुरावा हातात द्या, मग जाऊन आम्ही असा बॉम्ब फोडतो ना, पण ते आपल्या पैशाचं. यावरती महिपत म्हणायला लागतो त्याची चिंता करायची काही गरज नाहीये, हे बघा पैसे देतोच आहे, अर्धे पैसे ऑलरेडी दिलेले आहेत आणि आत्ता पूर्ण पैसे तुम्हाला मी देणार आहे, असं म्हणत महिपत आता इकडे सदाशिवला पैसे देतो आणि त्यानंतर महत्वाचा पुरावा हातात देतो. आता हा पुरावा खूप महत्वाचा असतो आणि जो घेऊन सदाशिव आणि मैनावती घरी येतात. मैनावती म्हणते ड्रामा सुरू करायचा का आपला, पण मी काय म्हणते आपण जर का सांगितलं की ही आपली पोरगी आहे तर आपल्याला या घरातनं बाहेर तर नाही काढणार. यावरती सदाशिव म्हणतो काय बोलतेस तू मैनावती, अगं ती पण या घरची सून आहे ना, आणि उलट उलट आपल्याला इथं राहणं सोपं जाईल, कारण तिला जर कळलं की आपण तिचे आई वडील आहोत तर ती काय सायलीसारखी थोडी सच्ची आहे. मैनावती म्हणते चला, म्हणजे इकडून पण आणि तिकडून पण आपले दोघांचे हात आता मस्तपैकी या सगळ्यामध्ये ते तुपातच आहेत, काही झालं तरी सुद्धा आपण इकडून पण तुपात तिकडून पण तुपात. फायनली आता दिवस उजाडतो आणि मैनावती आणि सदाशिव हे आता खूप मोठा ड्रामा करणार असतात. इकडे सदाशिव आणि मैनावती सायलीला सांगता आहेत, सायली खरंच आम्हाला माफ कर, तुला आता तुझ्या मावशीचा पत्ता आम्ही चुकीचं द्यायचं कारण काय माहितीये का तुम्हाला? सायली म्हणते काय झालं, मी खरंच तिकडे जाऊन आले, मंदा साळुंखे यांच्या पत्त्यावरती मी जाऊन आले, पण तिथे मला काहीही सापडलं नाही, तुम्ही का मला चुकीचा पत्ता देताय, तुम्ही खरंच माझे आई वडील आहात की नाही? यावरती ते सांगतात नाही, आम्ही तुझे बिलकुल आई वडील नाही आहोत, आम्ही खरं तर या घरामध्ये आता इकडे वेगळ्याच कारणासाठी आलोय, पण आम्हाला आधी माहित नव्हतं की आम्ही तुझे आई वडील नाही आहोत, पण आता आम्हाला समजलेलं आहे. यावरती सायलीला काहीच कळत नाहीये. सायली म्हणते काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कधी समजलं, काय समजलं? यावरती सदाशिव सांगायला लागतो खरं सांगू का तर आमच्या हातात ज्या वेळेला खूप महत्वाचा पुरावा लागला ना त्यावेळेला आम्हाला समजलं. सायली म्हणते कसला पुरावा? यावरती मग लगेचच सदाशिव सांगायला लागतो तो पुरावा मी तुला देऊ शकत नाहीये, मला सगळ्यांच्या समोरच तो पुरावा सादर करायला लागेल.
सायली म्हणते, असं का बोलताय तुम्ही? यावरती सदाशिव सांगायला लागतो, हो पोरी, तू नको चिंता करूस, तुला तुझा हक्क मिळवून मी देणार आहे, कारण जे काही खरं आहे ते मी समोर आणणार आहे. असं म्हणत सदाशिव आता इकडे सगळ्यांच्या समोर सत्य सांगण्याची घोषणा करतो आणि इकडे सायली गडबड. त्यानंतर आता इकडे सदाशिव आणि मैनावती सगळ्यांच्या समक्ष काहीतरी खुलासा करण्यासाठी येतात आणि त्यावेळेला चिडलेली प्रिया आता सांगायला लागते, काय चाललंय काय तुमचं? का तुम्ही आता इकडे काय खुलासे करताय? काय खुलासे करायची गरज नाहीये. प्रियाला डाऊट आलाय, काहीतरी गडबड आहे आणि त्यामुळे आता हे लोक आपल्याला जर का अडकवलं तर आपलं काही खरं नाहीये. आणि ती सांगते, चला आत्ताच्या आत्ता चालते व्हा इथून, माझ्यासमोर काही खुलासा तुमचा नकोय. यावरती अर्जुन तिला शांत करतो, एक मिनिट, तुला कुणी विचारलेलं नाहीये, जे काही बोलायचं आहे ते बोलण्याचा त्यांना आता पुरेपूर अधिकार आहे, तू या सगळ्यामध्ये नाही पडशील तरच बरं आहे. असं म्हणत अर्जुन आता चांगलाच तिला फटकारतो आणि फटकारल्यावरती तिला जागेवरती गप्प बस असं सांगतो. प्रियाचा प्रेक्षकांनो खूपच मोठा नाईलाज झालेला आहे आणि प्रियाला कळतच नाहीये की हा अर्जुन का आपल्या फाटक्यात पाय घालतोय, प्रत्येक वेळेला का आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय. अर्जुन म्हणतो, बोला, तुम्हाला जे काही सांगायचंय ते सांगा. त्यावरती मग आता मैनावती सांगायला लागते, आम्ही तुम्हाला खरं सांगू का, तर इथे आम्हाला अर्जुनने आणलं, पण आम्हाला इथे आल्यावरती ज्या काही गोष्टी कळल्या ना त्या गोष्टी महाभयंकर आहेत. त्यावरती मग आता प्रिया सांगते, तुमच्या महाभयंकर गोष्टी तुम्ही आता तुमच्याकडे जाऊन ठेवा. पण त्याच वेळेला आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, हे बघा मी तुम्हाला जे काही सांगते ते ऐकून घ्या. अश्विन म्हणतो, काय चाललंय, तुम्हाला काय मोठं सांगायचंय? यावरती मग आता ते सांगायला लागतात, जा जावई बापू आम्ही तुम्हाला सगळं सांगतो. यावरती मग ते म्हणतो, जावई मी तुमचा जावई नाहीये, मी अ, रविराज किल्लेदार यांचा जावई आहे. त्यावरती मग आता इकडे मैनावती सांगायला लागते, खरं सांगू का जावई बापू, मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना ती खूप महत्वाची आहे. त्यावरती सगळ्यांनाच प्रेक्षकांनो धक्का बसलेला आहे आणि सगळेच जण हादरलेत. त्यावरती अश्विन म्हणतो, काय बोलतायत या बाई, या बाई कशासाठी हे सगळं बोलतायत, मला काही कळतच नाहीये. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, अरे थांब ना, त्या काय बोलतायत ते तरी ऐकून घे, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतोयस असं म्हटलं. प्रेक्षकांनो सदाशिव आणि मैनावती पुढची गोष्ट सांगायला लागतात. ते सांगायला लागतात, पूर्णाई अहो इथे आम्ही ज्या वेळेला आलो ना त्यावेळेला आम्हाला अर्जुनने इथे आणलं आणि जावई बापूंनी इथे आणल्यानंतर मग आता आम्हाला समजलं की ही आमची मुलगी आहे. पण इथे आल्यापासून ज्या वेळ आम्हाला प्रत्येक वेळेला वाटते की ही आमची मुलगी नाहीये सायली, कारण तिचं वागणं आमचं वागणं तुम्ही बघताय ना असं म्हटल्यावरती ती आता सांगायला लागते, पण इथे आल्यापासून आम्हाला एक गोष्ट मात्र आता समजत आहे की आमची सगळी जी काही वर्तणूक आहे ना ती आता या मुलीसारखी आहे. सदाशिव म्हणतो हो तर, आणि त्यानंतर तो सांगतो म्हणूनच म्हणूनच आम्ही शहानिशा करायचं ठरवलं, कारण आमची मुलगी ज्या वेळेला हरवली त्यावेळेचा सगळा कच्चा चिठ्ठा आम्ही शोधून काढला आणि त्यानंतर मग आता आम्ही सगळं ज्यापर्यंत सत्यापर्यंत पोहोचलो ना, म्हणूनच मी दोन दिवस गायब होतो. सदाशिव म्हणतो मी आपल्या घरी गेलो होतो आमच्या, आणि त्याच वेळेला आता इकडे मी सगळं शोधून काढलं आणि त्याच वेळेला मी सगळे कागदपत्रच घेऊन आलेलो आहे आणि त्यावेळेला तुम्हाला जे काही दाखवतोय ते तुम्ही बघा.
असं म्हणत तो आता जे महिपतने पुरावे दिलेले आहेत ते पुरावे आता तो दाखवतो आणि सगळ्यांचेच धाबे दणाणतात. मैनावती सांगायला लागते या पुराव्यावरून एकच सिद्ध होतंय की सायली नाही तर ही आहे ना प्रिया तुमची, तीच आमची मुलगी आहे, आम्हाला पण हे इथे आल्या आल्याच समजलं होतं असं म्हणत मग सदाशिव आणि मैनावती सायलीची माफी मागतात. सायली आम्हाला माफ कर, खरं सांगायचं तर आता आम्ही तुझे गुन्हेगार आहोत, आम्हाला हे सत्य समजल्यावरती पण सगळी शहानिशा करेपर्यंत तुला काही सांगता आलं नाही, खरंच खरंच आम्हाला खूपच स्वतःचीच लाज वाटत आहे. आणि त्यानंतर सायली म्हणते काय बोलताय तुम्ही, असा काय पुरावा आहे की तुम्ही इत अशा पद्धतीने बोलताय? यावरती मग ते सांगतात खूप मोठा पुरावा आहे, मी ज्या वेळेला घरी गेलो होतो ना त्यावेळेला त्यावेळेला माझ्याकडे असा काही पुरावा आला. प्रिया गडबडते, आता ह्यांच्याकडे काय पुरावा आहे? आणि त्यावरती आता इकडे ते सांगायला लागतात जावई बापू तुम्ही तुमच्या बायकोला ओळखता, तुमच्या बायकोच्या पाठीवरती असलेलं गोंधण ओळखता? यावरती मग आता लगेच मैनावती सांगायला लागते आमच्या आमच्या छोट्या पोरीच्या पाठीवरती तसं गोंधळ आहे. यावरती प्रिया म्हणते काय संबंध, माझ्या पाठीवरती आहे गोंधळ. अश्विन म्हणतो हो आहे गोंधळ तिच्या पाठीवरती. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते पण माझ्या पाठीवरती नाहीये, म्हणजे जर का यांच्या मुलीच्या पाठीवरती यांनी गोंधळ केलेलं होतं तर मात्र ते गोंधळ माझ्या पाठीवर पाहिजे, मग ते गोंधळ प्रियाच्या पाठीवरती कसं काय? म्हणजे आता काही झालं तरी या लोकांना आता इकडे ते काही बोलतायत त्याच्यामध्ये तथ्य असण्याची शक्यता शंभर टक्के आहे असं म्हणत सायलीने प्रेक्षकांनो आता री ओढून धरले. आणि त्यानंतर मग आता पूर्णाजी म्हणते काय रे अश्विन तू सांगशील का काय खरं आहे काय खोटं आहे, तू तरी बोल. यावरती अश्विन म्हणतो हो पूर्णाजी मला माहिती आहे, मला माहिती आहे याच्या पाठीवरती गोंधळ आहे, पण यांच्याकडे काय पुरावा आहे की हे खरं बोलतायत म्हणून. यावरती मग आता सदाशिव मैनावती सांगायला लागतात तेच तेच सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, तुम्हाला माहीत नसेल तर आमची मुलगी ज्या वेळेला हरवली होती ना त्यावेळेला आम्ही तिची कंप्लेंट नोंदवली होती आणि त्या कंप्लेंटमध्येच आम्ही आता ही नोंद केलेली आहे, ही बघा. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो प्रिया चांगलीच गडबडलेली आहे आणि प्रिया म्हणते नाही नाही मी ह्यांची मुलगी नाहीये. यावरती पूर्णाजीला आता इकडे आणि कल्पना सायलीला खूप आनंद झालाय प्रेक्षकांनो आणि अर्जुनला पण आनंद झालेला आहे, कारण आता खऱ्या अर्थाने सायलीला न्याय मिळालेला आहे. म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता इकडे सायलीने जे काही आतापर्यंत विचार केला होता ते खरं ठरलंय. सदाशिव आणि मैनावती दोघं जण आता इकडे सायलीला म्हणजे सांगतात की हो तू आमची मुलगी असूच शकत नाहीयेस, कारण आम्हाला आल्यापासून इथे वाटलं होतं की हे असंच आहे म्हणून, आणि आत्ता घरी गेल्यावरती आम्हाला समजलं. पूर्णाजी म्हणते पण ही रविराज किल्लेदार यांची मुलगी आहे, मग हे कसं शक्य आहे? अश्विन म्हणतो काहीतरी गडबड आहे, मला हे सगळं काही पटत नाहीये. त्यावरती पूर्णाजी म्हणते अश्विन आपलं पटणं न पटणं या सगळ्यामध्ये काही नाहीये, याच्या पलीकडे सुद्धा आता काहीतरी गोष्टी आहेत, कळतंय का? असं म्हणत ती आता इकडे अश्विनला सांगायला लागते. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत अश्विन म्हणतो, पण पूर्णाजी हे सगळं चुकीचं घडतंय असं नाही का वाटत आहे? हे लोक बोलतायत म्हणून आता आपण लगेच याच्यावरती विश्वास ठेवणं कितपत योग्य आहे? पूर्णाजी म्हणते, अजिबात चिंता करायची नाहीये, कोणीही याच्यावरती विश्वास ठेवणार नाहीये. काही झालं तरी आपण डीएनए टेस्ट करायची. डीएनए टेस्ट करून मगच आता पुढे जे काही आहे ते आपण सत्य शोधून काढायचं आहे. प्रिया आता गडबडते, डीएनए टेस्ट आणि तुम्ही माझ्या वडिलांना विचारल्याशिवाय हे करू शकतच नाहीयेत असं म्हणत आता इकडे प्रिया हे सगळं बोलत असताना मग त्याच वेळेला इकडे आता सायली सांगायला लागते, रविराज काकांना बोलवून घ्या, जे काही खरं खोटं आहे ते करून घ्या. प्रिया गडबडते आणि या सायलीला इतकी काय मोठी हे गरज पडलेली आहे हे सगळं करण्याची असं आता विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे प्रिया तयार होत नाही. अश्विन म्हणतो, ठीक आहे ना, कर नाही तर त्याला डर कशाला पाहिजे, तू कशाला घाबरतेस, तू काही केलेलंच नाहीयेस, तुला याच्यामधलं काहीच माहिती नाहीये, तर तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता इकडे प्रिया विचार करते, मूर्ख अश्विन, तुला काय सांगू मी की मी काय केलंय ते, आता मला काहीही करून हे सगळं वाचवायलाच पाहिजे. प्रिया प्रेक्षकांनो असा विचार करते, पण सदाशिव मैनावतीने आता मात्र तिचं भांड बरोबर फोडलेलं आहे. आता प्रिया या सगळ्यामधून कशी वाचणार किंवा प्रिया या सगळ्यामध्ये कशी अडकणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.